शाळेची सुरुवात जर म्हटली तर कसं झालं की विजय दादा मोठे भाऊ जे माझे, ते माझ्यापेक्षा दीड वर्ष मोठे आहेत. पण ते सुरुवाती पहिलीपासून शाळेत जायला तयारच नव्हते, एकटे ते घाबरायचे म्हणून. म्हणून आमच्या इथं कसं केलं की दोघांना एकत्र शाळेत पाठवून दिलं. मी जेव्हा चार साडेचार वर्षाचा असतानाच मला त्यांनी पहिलीत सुरुवात करून दिली आणि दादा काहीतरी सहा वर्षाचे होते. तर त्याच्यामुळे आता ग्रामीण भागात कसं होतं की जोडीने काम करायचं बा, एक से दो भले या संज्ञेनुसार. तर आता ग्रामीण भागात असं हे होतं ट्रेंड की बा एक से दो भले, दोघं जणांना आम्हाला एकत्र शाळेत पाठवलं गेलं. आणि त्याच्यामुळे काय झालं की दादा जे पाऊल टाकेल त्याच्या पावलावर पाऊल टाकणे हा एक माझा आधीपासून एक सूर तयार झाला. पुढे पाचवी झाली, सातवी झाली, नववीला एकदा असं झालं की घरी वडिलांना असं वाटायचं की याला थोडा अभ्यासाचा लोड पडतो आहे जास्त, कारण हा मोठ्या भावाबरोबरच अजून त्याच्यासारखं शिक्षण घेतो आहे. त्यामुळे काय केलं त्यांनी की याला एक वर्ष फेल करू म्हणून एक शेवटचा जो पेपर होता वार्षिक परीक्षेचा, त्या पेपराला त्यांनी जाऊ नये म्हणून सांगितलं मला. तर मी त्या पेपराला गेलो नाही. पण मग काय झालं की जेव्हा शिक्षकांनी त्यांना विचारलं की बाबा मेडिकल सर्टिफिकेट लागेल त्याला, एक दिवस तो आला नाही, तर जेव्हा मेडिकल सर्टिफिकेट त्यांनी देऊन टाकलं तर त्यांनी आज त्याचा परिणाम असा झाला की मग त्याने शिक्षकांनी मला ते नववीतसुद्धा पास करून टाकलं. म्हणजे मला त्यांनी फेल करायचा, नापास करायचा प्रयत्न केला की बा हा लोड पडतो आहे म्हणून, पण तरी योगायोगाने तो काही तसं झालं नाही. मग मी परत वडिलांच्या इच्छे नसतानासुद्धा दहावीत भावाबरोबरच गेलो. मग दहावी झाली, अकरावीला बरोबरच होतो आणि बारावीला मग जेव्हा घरापासून लांब गेल्याने <clears throat> पूर्ण वेळ जेव्हा अभ्यासाला भेटला तर योगायोगाने असं झालं की एम बी बी एसला ॲडमिशन झाली. पहिल्या दिवशी दादाची झाली, दुसऱ्या दिवशी मला दुसऱ्या दिवशीचा जो राऊंड झाला त्याच्यात मला ॲडमिशन भेटली तिथं.